नमस्कार मित्रो हो मित्रो हो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे, ते म्हणजे शासनाने सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान तर जाहीर केलेलं होतं. आता हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी नेमकं जमा केलं जातं या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतात. तर आता हे अनुदान जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे, कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून हे अनुदान वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती निश्चित केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना आता वीस हजार रुपये अनुदान देखील दिलं जाणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे आणि हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने वितरित केलं जाणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मित्र हो शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर कशा पद्धतीने हे अनुदान मित्र हो वितरित केलं जाणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महा आय टीच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांचे कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकांकडून गावनिहाय संबंधित गावांमध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येईल. त्यानंतर या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकांकडे उपलब्ध करून द्यावी. सामायिक खातेदारांबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुज्ञेय असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांच्या नावावर इतर सह हिस्सेदार यांचे सहमतीने जमा करण्यात येईल. त्यासाठी एकाच खातेदारास अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रपत्रात त्यांचे ना हरकत पत्र आणि ज्यांचे नावावर मदतीची रक्कम जमा करावयाची आहे त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकांकडे द्यावी. त्यानंतर शेतकऱ्याकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येतील. त्यानंतर महा आय टीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यावयाचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे याची खातरजमा होईल. त्यानंतर असणार आहे महा आय टीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधार प्रमाणे नाव जुळवणी मॅचिंग करावी. त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुज्ञ ठेवावी. ई के वाय सी झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक पी एम किसान किंवा नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई के वाय सी करण्यात येईल. तर मित्रो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्या लाभार्थ्यांना पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो अशा लाभार्थ्यांना ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे, कारण त्यांनी ऑलरेडी पी एम किसान नमो शेतकरीसाठी ई के वाय सी केलेली असेल. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना परत ई के वाय सी या अनुदानासाठी करण्याची गरज नाही आहे. फक्त ज्यांना पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांना मात्र ई के वाय सी करावी लागणार आहे. सदर योजनेतील वैयक्तिक सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. उदाहरणार्थ, एक शेतकरी किंवा खातेदार ज्यांच्याकडे सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर क्षेत्र असे एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादेत रुपये पाच हजार प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांचे मिळून एकूण रुपये वीस हजार अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक मित्र हो माहिती आहे, कारण ज्या शेतकऱ्यांनी दोन हेक्टरमध्ये सोयाबीन लावलेला आहे, दोन हेक्टरमध्ये कापूस देखील लावलेला आहे, अशा शेतकऱ्यांना दोन हेक्टर सोयाबीनचे व दोन हेक्टर कापूसचे असे चार हेक्टरचे मिळून वीस हजार रुपये अनुदान हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. एका हेक्टरसाठी पाच हजार रुपये, दोन हेक्टरसाठी दहा हजार रुपये, म्हणजे सोयाबीनचे दहा हजार रुपये व कापसाचे दहा हजार रुपये असे वीस हजार रुपये अर्थसहाय्य अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की आम्ही कापूस देखील लावलेला आहे आणि सोयाबीन देखील लावलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांना दोन्ही पिकासाठी अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही एक हेक्टरमध्ये कापूस लावलेला असेल, एक हेक्टरमध्ये सोयाबीन लावलेला असेल तर आपल्याला दहा हजार रुपये अनुदान मिळेल आणि दोन हेक्टरमध्ये आपण कापूस लावलेला असेल आणि एक हेक्टरमध्ये आपण जर सोयाबीन लावलेला असेल तर पंधरा हजार रुपयापर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आता कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना या संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादीचे अभिमुख देण्यात येईल. त्यानंतर महा आय टीकडून तयार झालेल्या या पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन असेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावांचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करण्यात येईल.
त्यानंतर कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधार प्रमाणे इत्यादी माहिती प्रविष्ट करेल. त्यानंतर सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यादृच्छिक पद्धतीने तपासली जाईल व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. त्यानंतर सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यादृच्छिक पद्धतीने तपासली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील दोन गावांची माहिती व त्यांना अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल आणि आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलद्वारे अनुज्ञेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्र हो, soyabean kapus anudan जे आहे ते अशा पद्धतीने आपल्या खात्यामध्ये आता लवकरच वितरित केलं जाणार आहे. यासाठीची ही कार्यपद्धती जी आहे ते शासनाने निश्चित केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी कापूस देखील पीक घेतलेलं होतं आणि सोयाबीन पीक देखील घेतलेलं होतं अशा शेतकऱ्यांना देखील आता हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. अशा प्रकारची माहिती शासनाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी दोन हेक्टरपर्यंत कापूस घेतलेला आहे, दोन हेक्टरपर्यंत सोयाबीन घेतलेला आहे, अशा शेतकऱ्यांना वीस हजार रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता मित्रो, हे अनुदान नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा केलं जाईल तर साधारण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. सर्वप्रथम पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे जे पात्र शेतकरी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, ज्यांची केवायसी ऑलरेडी पीएम किसान व नमो शेतकरीसाठी पूर्ण झालेली आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे अनुदान जे आहे ते वितरित केलं जाईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरच हे अनुदान वितरित केलं जाईल. कारण हे अनुदान वितरित करण्यासाठीचा निधी जो आहे तो शासनाने ऑलरेडी मंजूर केलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची यादी आयुक्तांकडे प्राप्त होईल त्या शेतकऱ्यांना लवकरच हे अनुदान आता वितरित केलं जाईल. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.